दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये सरकारवाडा गोळीबार प्रकरणातील पाहिजे आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात आलाय. गुन्हे शाखा अंबड पथकाची ही उल्लेखनीय कामगिरी पाहायला मिळाली. Nashik शहरातील वाढती गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी, Nashik शहरातील शांतता व सुव्यवस्था टिकवण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड गुन्हे शाखा सक्रिय झाले. याच पथकाने सरकारवाडा गोळीबार प्रकरणातील फरार आरोपी लंबोदर विष्णू फसाळे याला धोंडेगाव जंगल परिसरातून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. या घटनेचा तपशील असा आहे की तीन नोव्हेंबर रोजी रात्री बेथेल नगर परिसरात सात ते आठ अनोळखी इसमांनी हातात कोयते, चॉपर आणि दांडके घेऊन रिक्षा व मोटारसायकलींच्या काचा फोडल्या. घरांवर काचेच्या बाटल्या फेकून परिसरात दहशत माजवली. यावेळी स्थानिक मायकल भंडारी यांनी विचारणा केली असता त्या टोळक्याने त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. याचवेळी कोठे लपला आहे भडवा हर्षद, आज तुझा गेमच करतो असे म्हणत अनोळखी इस्मानी बंदुकीतून फायर केल्याचा मोठा आवाज परिसरात घुमला. या प्रकारानंतर गल्लीतील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि सरकारवाडा police ठाण्यात संबंधित गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर फरार झालेला आरोपी लंबोदर विष्णू फसाळे हा धोंडेगाव जंगल परिसरात लपल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली. त्यावर अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने आठ नोव्हेंबर रोजी नदीकाठी सापळा लावून आरोपीस अचूक माहितीवरून ताब्यात घेतले. केवळ अठरा वर्षांचा असलेला हा आरोपी सरकारवाडा गोळीबार प्रकरणातील मुख्य संशयित ठरला असून त्याला पुढील कारवाईसाठी सरकारवाडा police ठाण्यात जमा करण्यात आलाय. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ही धाडसी कामगिरी वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, police उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, police उपनिरीक्षक दिलीप सगळे, सहाय्यक police उपनिरीक्षक सुहाग क्षीरसागर आणि त्यांचे सहकारी प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, चारुदत्त निकम आणि सविता कदम यांनी संयुक्तपणे पार पाडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.